तुमची जबाबदारी नाही तुमची जबाबदारी नाही का ती तुम्हाला नंतर हप्ते गोळा करता येतात का रायलती रायतीचे पैसे पवन शेतीचे पैसे याच्या संदर्भात तुम्हाला तुमचा हप्ते गोळा करता येतात रायलतीचे पैसे या पद्धतीने सगळं तुम्हाला गोळा करत तुमची जबाबदारी नाही घा तुमची जबाबदारी नाही घा मी दहा दोन पंचवीसला ला पत्र दिलं होतं की आंदोलन मध्ये कीर्तनक्षेत्र विकास योजनेतून दुक। काम चालू आहे त्या का त्या कामामध्ये रस्त्याच्या कामाला अडथळा येतो तिथं अतिक्रमण झालेत गायरान जमीन आहे रस्त्याच्या दोन्ही बाजूला सर्वे नंबर एकशे पंचावन्न मध्ये गायरान जमीन आहे आणि ती तहसीलदार साहेबांच्या अखत्यारी तिथे ती जागा त्या संदर्भात मी ग्रामपंचायतला पत्र दिलं होतं जिल्हाधिकाऱ्याला पत्र होतं आणि तहशीलदार पत्र दिलं होतं दहा तारखेला पत्र देऊन त्यांना सोळा तारखेपर्यंत अतिक्रमण काढा असं म्हणलं होतं जर नाही झालं तर मी सतरा तारखेला आत्मदहन करणार असं इशारा दिला होता पण गेल्या आठ दिवसामध्ये तहसीलदार साहेबांना थोडीही वेळ मिळालेला नाही ते कसं झालंय माहित आहे का एक साखळी आहे तहसीलदार साहेबाकडं तहसीलदार यांच्यामार्फत मलिदा खाण्याची एक साखळी आहे त्या साखळीमार्फत त्यांना फक्त मलिदा पाहिजे पुरवठा खात्यामार्फत कोणा याच्या रॉयल्टीच्या मार्फत हे पवन चक्कीच्या मार्फत डाव सौर ऊर्जेचे कामं चालू आहेत त्याच्यामार्फत हे सगळे कामं तहशीलशी संबंधित असतात त्याच्यामध्ये अर्थकारणामध्ये तहसीलदार मशगुल आहेत पण ह्या कामामध्ये त्यांना अजिबात वेळ मिळाला नाही तुम्ही आज बघितलात त्यांनी साधक पत्रसुद्धा दिलेलं नाही आज तुमच्या समोर त्यांनी पत्र दिल्या देत आहेत मला की वीस तारखेला मिटिंग कॉल करतायत त्यांनी सरपंच गट विकास अधिकारी आणि बीएनसीसी अधिकारी डेप्टी इंडिया यांची मिटिंग कॉल करतायत ही जमीन सर्वे नंबर गायरान एकशे पंचावन्न मधील जे अतिक्रमणधारक आहेत त्यांनी परस्पर विक्री केली आहे शासनाची जमीन परस्पर जागे बळकावून बाहेर दिलेत त्याचा लाभ ते घेत आहेत ना त्याचा ग्रामपंचायतला कर ना महसूलला कर त्याच्यामुळं माझं विनंती होती की अतिक्रमण काढा बरं अतिक्रमण काढा म्हणजे ते बऱ्याच दिवसापासून बसले त्यांना पूर्ण उठवा असंही आमचं म्हणणं नव्हतं की बाबा अतिक्रमणाला थोडा रस्त्याला अडथळा होतोय गटार व्हायला पाहिजे तिथं एक एक मीटर दीड मीटर असं काढा असं आमचं म्हणणं होतं पूर्ण उठवा असंही आमचं म्हणणं नव्हतं तर त्या संदर्भात कुठलीही कारवाई झालेली नाही तर आता वीस तारखेला बघू काय करतायत ते त्याच्यानंतर माझी पुढची भूमिका जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करे करे मी काय करायच ते मी करेन